नमस्कार, आज मी तुमच्यासाठी आणली आहे एक खूपच खास आणि पौष्टिक रेसिपी, मोड आलेल्या हिरव्या मुगाचे जाळीदार धिरडे किंवा मुगाचा चिला देखील म्हणू शकता. ही रेसिपी अगदी झटपट तयार होणारी आहे आणि सकाळी ब्रेकफास्टसाठी, लंचसाठी किंवा डिनरसाठी सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. चला तर मग सोप्या पद्धतीने हे हिरव्या मुगाचे जाळीदार धिरडे कसे बनवायचे ते शिकूया. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपीसाठी साहित्य काय काय वापरले ते एकदा बघून घ्या. सर्वप्रथम मी स्वच्छ धुवून साफ केलेली पालक ही चिरून घेणार आहे. पालक हा आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत, त्यामुळे त्याचे मोठे मोठे तुकडे केले तरी चालतील. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा चिरलेला पालक आणि मोड आलेले हिरवे मूग घालायचे. सोबतच त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. आता ह्या सगळ्याची गरज वाटल्यास थोडं पाणी घालून एकसारखी पेस्ट तयार करून घ्यायची. ही पेस्ट खूप घट्टही नाही बनवायची आणि खूप पातळही नसली पाहिजे. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी असली पाहिजे. आता या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. आता मी चार चमचे बारीक रवा घातलेला आहे. रवा घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण पंधरा मिनिटं झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे रवा छान फुलतो. पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हे मिश्रण थोडं घट्टसर झालेलं आहे. गरज वाटल्यास तुम्ही थोडं पाणी घालू शकता. आता आपण धिरडे तयार करून घेऊया. सर्वप्रथम तवा गरम करून घ्यायचा. तवा गरम झाल्यानंतर त्याच्यावरती तेल टाकायचं. आता ह्या गरम तव्यावरती हे तयार केलेलं मिश्रण एक चमचा घातलेला आहे. चमच्याने ते पसरून घ्यायचं. धिरड्याच्या कडा सोनेरी होईपर्यंत आणि मध्यभाग चांगला शिजेपर्यंत हे धिरडं भाजून घ्यायचं. वरतून झाकण ठेवलेलं आहे. हे धिरडं उलटं करून दुसऱ्या बाजूने देखील शिजवून घ्यायचं. आता हे गरम गरम जाळीदार धिरडं तयार झालेलं आहे. हे धिरडे तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणी, दही किंवा सॉससोबत खाऊ शकता. ही होती मोड आलेल्या हिरव्या मुगाच्या जाळीदार धिरड्याची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.